हॉटेल भाग्यश्रीचे मालक यांचे अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला असा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि मालक स्वतः बोलत आहेत व्हिडिओमध्ये. दवाखान्यातला व्हिडिओ आहे. मित्रांनो, हॉटेल भाग्यश्री म्हटलं की तुळजापूर धाराशिव एरियामधलं सगळ्यात टॉपचं आणि ढवारा मटण थाळीसाठी फेमस असणारं हॉटेल आणि ह्याच हॉटेलच्या मालकाला काल किडनॅप करण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर तो व्हिडिओ व्हायरल होत आहे आता सध्या. मालक स्वतः हॉस्पिटलमधनं ही प्रतिक्रिया देत आहे. त्यांना हाताला पायाला दुखापत झालेली आहे. तर त्यांचं म्हणणं असं होतं की गाडीमधून लोक आले, जेवण वगैरे झालं त्यांचं आणि नंतर फोटो काढायचा आहे म्हणून त्यांनी आत शिरले, असे काचत फोटो काढायचे म्हणून असं गाडीच्या आतमध्ये ते शिरले. बाहेर होते मालक, आतमध्ये पोच दिली त्यांनी आणि जशी त्यांनी पोच दिली तशी त्यांनी गाडीतल्या माणसांनी जी गाडीची काच असते ती बंद केली. त्याच्यामुळे ह्यांचं पॅक हात वगैरे पॅक झालं आणि 140च्या स्पीडने गाडी पळवली म्हणतात. तर चला बघूया, त्यांच्या तोंडूनच ऐकूया नक्की काय झालं. नाव, प्रसिद्धी, पैसा आला की लोक एक दुसऱ्यावर जळायला लागतात, त्याचंच हे उदाहरण आहे मित्रांनो. तर चला मालक काय सांगतात बघूया.
तर काय प्रकार घडलाय?
का नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला. मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली. दोन्ही हात पॅक केले, त्यांनी लगेच गेअर टाकले की 140च्या स्पीडनं गाडी पळून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
पुन्हा काय झालं?
थोड्याशाला ते म्हणायचे की मारायचे त्याच्यात ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं, म्हणजे याला मारून टाकायचं म्हणजे.
किती वाजता घडला प्रकार?
7:15, 7:30च्या मध्ये.
कोण ओळखीचे होते का तुमचे काय?
नाही ना, ओळखीचे नाहीत ना, काय नाही. 15 दिवसात दुसरी घटना आहे. मला धमकीचा फोन यायची एक आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं 5 किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा, त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला.
त्यांनी तुमच्याकडे जेवण केलं का?
हा, जेवण केलेलं होतं, काय नाही. मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो, कारण की सगळ्यांना नाराज करतात ना, सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटो. मग त्यात एक जणानं तवा मला सोडून दिलेला.
किती जण होते?
काय प्रकार घडला?
पाच जण, पाच.
नेमका प्रकार काय होता म्हणजे कशासाठी?
काही सगळं नाही, काय नाही, प्रकार नाही ना काही, त्यांची आमची दुश्मनी नाही. फोटो द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो. फोटो.
मित्रांनो, जास्त काही शिक्षण झालेलं नसताना एवढी प्रगती करणारे हो माणूस, त्यामुळे लोकांच्या डोळ्यांना त्रास होते हे बघताना. त्यामुळे त्यांच्यावर अनेकदा हल्ले पण झाले हॉटेलवर आणि आता हा किडनॅपिंगचा प्रयत्न झाला. तर असं नाही करायला पाहिजे लोकांनी, एकमेकांवर जळलं नाही पाहिजे. मराठी माणसाला उलटं प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांचा साथ दिली पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे या व्हिडिओच्या कमेंटमध्ये? तुमचं म्हणणं कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.